नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वावर शोककळा पसरलेली असून एक आघाडीच्या अभिनेत्रीचं निधन झालेलं आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टीव्ही मालिका जोधा अकबरमध्ये सलीमा बेगमची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मनीषा यादव यांचे निधन झाले. मनीषा यादव यांचा ब्रेन हॅमरेजमुळे मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. मनीषा यादवचे को स्टार परिधी शर्मा यांनी ही बातमी चाहत्यांना दिलेली आहे. अभिनेत्री मनीषा यादव यांच्या मृत्यूच्या काही दिवस आधीच त्यांचा मुलाचा पहिला वाढदिवस साजरा करण्यात आला होता. त्यावेळी अभिनेत्री मनीषा यादव अत्यंत आनंदी होत्या. मात्र खूप कमी वेळात त्यांच्या अशा अचानक निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण चाहता वर्गावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री मनीषा यादव यांना आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.